आज मला उत्तर द्या तुम्ही सात बारा माझा तुम्हाला शिरता येतो का मला नोटीस नाही देतो शिरता येतो का कुठल्या अधिकाराखाली कॉप्लेन आण बोलून नाही दिलं त्यांनी कुठल्या अधिकाराखाली तुम्ही कॉप्लेन लावलं उत्तर द्या त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे आमची कॉम्प्लेट सात बारा आमच्या मालकीचा तुम्ही पजेशन कसल्या बेसवरती येऊ करताय उत्तर द्या मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये मग तुम्ही का पॉपलेन लावून साफ करता साहेब तुम्ही पण या आमचा

आम्हाला कशाला वाटायचं मध्ये जोपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी पालकमंत्री असेल अविभाजी आयुक्त असन एमआयचे आयुक्त असतील कलेक्टर असेल के सरकारांची मिटिंग घ्यायची जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील ती फायनल करताना मोजायची आणि लोक ते अतिक्रमण घालून देतील आणि मग तुम्ही आम्ही चालू करा परंतु ऐका ना आज परत मूळ आता लोकांचा हा लोकांची सुवेगा नाही तुम्ही अशा कारवाई करता ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही प्रमाणे कारवाई करतो जी कारवाई तुम्ही ते लेवल करून ताब्यात करतो लोकांची मानसिकता ही बाबा आम्ही जर आज पोझिशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला क्षेत्र मिळणार ती गॅरंटी गॅरंटी घेण्यासाठी मॅडम नावाचं तुम्हाला आहे ना मॅडम ते आहे की आपण नियोजन करू मी पण दादांशी बोलतो आणि आपण नियोजन करू जे काय करेल ते होईल जोपर्यंत लोकांना क्लॅरिटी मिळत नाही लोक बांधणारच नाही साहेब शेतकरी म्हणजे विचार केला त्यांचे त्यांनी आज छत्तीस मीटर तीस मीटर म्हणजे तीस मीटर काढलं मागे उभे केले नंतर ते छत्तीस म्हणजे त्यांनी छत्तीस काढून घेतले ना तर त्यांचं म्हणणं काय आम्हाला क्लॅरिटी द्या मग आम्ही हे करतो तर तुम्ही अजिबात कमी मी ऐकत पण तोपर्यंत काहीच करायचं एक मीटिंग घेतो पर्यंत शेतकरी प्रमुख बाधित लोक आणि अधिकारी बसत ना तोपर्यंत करून हा मलाही वाटतं त्यांचा विरोध नाही परंतु त्यांचं म्हणणं समजून घ्या तुम्ही त्यांच्यामुळे काम असं जेवत होतो म्हणतो ते त्यांचं म्हणणं मागतात आधी कारण त्यांचं काम करता मी तिथेच तयार होतो दोघांना एकत्र काम करायचं शेवटी